sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसंडे नगरपंचायत विषय समिती निवडणूक प्रक्रियेत देवगड जामसंडे नगर विकास समिती गट या गटाला जिल्हाधिकारी sindhudurg यांनी दिलेली मान्यता ही कायद्याला धरून नाही. त्यामुळे या विरोधात आपण उच्च न्यायालयात व कोकण आयुक्तांकडे कायदेशीर दाद मागणार आहोत, अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीचे गटनेते Santosh Tari यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
11 डिसेंबर 2024 रोजी देवगड जामसंडे नगर पंचायतीमध्ये सभापती पदाची निवडणूक पार पडली. तरी सर्व विजयी सभासद असतील, सदस्य असतील, त्यांचं ठाकरे गटाकडून अभिनंदन. तसेच आज जी निवडणूक इलेक्शन झालं त्याच्या संदर्भात मी थोडी माहिती देऊ इच्छितो की देवगड जामसंडे महाविकास आघाडी गट 28/1/2022 रोजी स्थापन झाली. त्याच्यामध्ये 9 सदस्य होते. त्याच्यामध्ये उपनगराध्यक्ष श्री सावंत मॅडम हे आज दिनांक 6/12/2024 देवगड जामसंडे नगर विकास समिती गट म्हणून जो स्थापन झाला त्याच्यामध्ये ते समाविष्ट झाले. परंतु देवगड महाविकास आघाडीला गटाला कोणत्याही त्यांनी पत्रव्यवहार न करता ते परस्पर देवगड विकास समिती या गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. तरी त्यांच्यावरती आम्ही कारवाई कोकण आयुक्त असतील, हायकोर्ट असेल किंवा कलेक्टर यांच्याजवळ तक्रार दाखल करून त्यांना डिस्क्वालिफाय करण्यासाठी आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि त्याची कारवाई लवकरात लवकर करू. नियमानुसार देवगड महाविकास आघाडी गट सोडताना त्यांनी जो काय वैयक्तिक निर्णय घेतला आहे आणि ते ज्या नगर विकास समिती गटामध्ये स्थापन झाले आहे, खरं तर जिल्हा प्रशासनाने ज्यावेळी ते या महाविकास आघाडी गटातून बाहेर पडले त्याचवेळी त्यांच्यावरती डिस्क्वालिफायची कारवाई करावी पाहिजे होती, परंतु तसं न करता त्यांना पत्र दिलं की तुम्ही नवीन जो गट आहे नगर विकास समिती या गटामध्ये समाविष्ट होत आहेत. त्याच्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून कुठेतरी त्यांना एक वरहस्त म्हणून त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे की हा जो गट आहे हा अधिकृत आम्ही मानत नाही आहोत, हा अनधिकृतच गट म्हणून आहे आणि त्याच्यावरती लवकरात लवकर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत आणि लवकरात लवकर त्यांना डिस्क्वालिफाय कसं करता येईल याचं आम्ही पाऊल उचलणार आहोत. देवगड जामसंडे महाविकास आघाडीकडून सर्वही नगरसेवकांना जे या गटामध्ये सामील आहेत त्यांना आम्ही व्हीप बजावलेला आहे. त्याच्यामध्ये श्रीमती जी सावंत मॅडम आहेत उपनगराध्यक्ष यांनाही दिलेला आहे. पोस्टामार्फत, व्हॉट्सअपमार्फत आणि पेपर नोटीस या सर्वही व्हीप दिला आहे आणि तो व्हीप त्यांना लागू होतो. मात्र त्यांनी व्हीपचं उल्लंघन केलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई लवकरात लवकर आम्ही करणार आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.